गेले 8 दिवसापासून आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य सेविका व आशा वर्कर हे मुंबई आझाद मैदाना येथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, कोविडच्या महामारीमध्ये ह्या माझ्या आरोग्य सेविकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार 2015 पासून किमान वेतन देणे हे आवश्यक आहे. न्यायालयाने भविष्य निर्वाह निधी व निवृत्ती वेतन देण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी करणे, आरोग्य सेविकांना वेंडर केले आहे ते रद्द करणे, आरोग्य सेविकांना प्रसूतीविषयी या कायद्याचे फायदे देण्यात यावे व सन 2016 पासून नेमणूक आलेल्या आरोग्य सेविकांना 6 महिन्याने देण्यात येणारा सेवा खंड बंद करण्यात यावा. अतिरिक्त कामासाठी किमान वेतन अधिनियमातील तरतुदीनुसार अधिक भत्त्याच्या आधारे म्हणजे दुपटीने मोबदला देण्यात यावा व गट विमा योजना लागू करण्यात यावी व वार्षिक त्यांना वेतन दरमहा 15,000 देण्यात यावी अशी शासनास विनंती करत आहे.
सन्माननीय सदस्य सुनील कांबळे.
अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी.